नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील दिवा शहरात राज ठाकरे यांची राजू पाटील यांच्या प्रचारार्थ जाहीर विराट सभा संपन्न. कल्याण ग्रामीण मतदारसंघातील दिवा शहरात आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची राजू पाटील यांच्या प्रचारार्थ जाहीर विराट सभा संपन्न झाली. यावेळी विराट अशा जनसमुदायाला संबोधित करताना राज ठाकरे यांनी राजू पाटील यांच्या विजयाची नांदी दिवा शहरातून दिसत असून येथे सभा घेण्याची काय गरज असं विराट सभेस उपस्थित मतदारातील मतदारसंघातील नागरिकांना संबोधित केलं व राज्यातील सध्या परिस्थितीवर लक्ष वेधून अनेकांचा समाचार राज ठाकरे यांनी यावेळी घेतला. जिथे अशा विराट जनसभेचं आज दर्शन घडलं त्याच दिवा शहरातून मागील विधानसभा निवडणुकीत राजू पाटील यांना विजय प्राप्त झाला होता. त्याच विजयाची परंपरा कायम राहील असं चित्र एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण मतदारसंघात दिसत असून पुन्हा एकदा राजू पाटील यांच्या विजयी गौ घोडदौडाची वाटचाल सुद्धा अशीच निरंतर सुरू राहील असेच आजच्या जाहीर विराट सभेतून निष्पन्न होत आहे. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Diva, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
आणि खास मान्य राजसाहेबांना ऐकायला ऐकण्यासाठी आलेल्या इथे बोलू शकतो तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, कारण हा दिवा असा शहर आहे, इथे मुंबऱ्याला स्थान नाहीये. मला नेहमी कौतुक वाटतं इथल्या लोकांचं, इथल्या माझ्या गाववाल्यांचं, की त्यांनी एक अस्तित्व आपलं राखण्यासाठी काही कठोर निर्णय घेतलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे मनापासून जाहीर आभार व्यक्त करतो. जसे माझे गाववाले इथे आहेत, तसेच इथे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकणातील कोकणवासी भरपूर आहेत वैभवजी, आणि आज ते तुम्हाला बघायलाही आलेत. नेहमी आई भराडीच्या दर्शनाला जात असताना बऱ्याचदा इथले दिव्यातले आपले कोकणवासी भेटत असतात. बिचारे अनेक समस्यांनी पिसलेले आहेत. पाणी असेल, अंतर्गत रस्ते असतील, गटारं असतील, सांगत असतात तक्रारी. त्यांच्या तक्रारी बघताना पाण्याबाबतीत वगैरे खूप हळहळ व्यक्त वाटते की काय जिना आलंय मराठी माणसाच्या मागे. ज्या ठाण्यात आपण बोलतो की आमचे मुख्यमंत्री ठाण्याचे आहेत, हे ठाण्यातच आहे ही परिस्थिती. मला सांगायला अभिमान वाटतो की माझे दादा आमदार असताना दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा इथे डम्पिंग वाढत नव्हता, वाढू देत नव्हतो आम्ही. परंतु जो काय दोन हजार चौदाला निकाल आला, दुसरे आमदार इथे निवडून आले, डम्पिंग दिवसेंदिवस भरत चालला.
जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, अरे राजू, तू जिंकलेला आहेस ना, मी कशाला भाषण करत बसू, मला काही कळत नाही मला. ते कोणाच्या तरी वाटायला येतं का हे सगळं? निवडणूक आता शेवटच्या टप्प्यावरती येऊन ठेपलेली आहे.
या निवडणुकीची सगळी भाषणं करून कंटाळा आला. काय कधीतरी भाषण करायला मजा येते. सकाळी उठल्यानंतर रात्री झोपेपर्यंत पाकपाक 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 पाकपाक. तरी मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो की तुम्ही शांत बसला तर तुम्हाला ऐकू येईल. तरी मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो काहीतरी प्रत्येक भाषणामध्ये काही वेगळे मुद्दे आणावेत, काही वेगळं तुम्हाला सांगावं. आणि आता मी <clears throat> कल्याण ग्रामीणच्या मी सभेला गेलो आणि तिकडे मला असं थोडं असं गळल्यासारखं झालं मला. म्हणजे आपण त्राण नसतात म्हणतो ना, तसं झालं मला थोडं. आणि थोडंसं म्हणजे तसं काही हे नव्हतं मला, पाणी बिणी प्यायला वगैरे सगळं, बाकीचा काही प्रॉब्लेम नव्हता. पण.